तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. Sangamner तालुक्यातील डॉक्टर रमेश पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्रामध्ये अनेक व्याधींनी ग्रस्त असलेले रुग्ण उपचार घेत आहेत. अनेक रुग्ण पूर्णपणे बरे होऊन घरी गेलेत, तर अनेक रुग्णांवर या ठिकाणी उपचार सुरू आहेत. इथं विना औषधं, सलाईनशिवाय उपचार केले जातात. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर, सांधेदुखी, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस यावर फिजिओथेरपीद्वारे उपचार केले जातात. अहमदनगर, नाशिक, पुणे, सातारा यासह राज्यभरातून या ठिकाणी रुग्ण येत आहेत आणि अनेक रुग्ण आजपर्यंत उपचार घेऊन बरे झालेत. तर नगर जिल्ह्यातील देवगाव आनंदवन आश्रमातील परमहंस स्वामी हंसानंदपुरी महाराज यांनी या ठिकाणच्या उपचाराविषयी माहिती दिली आहे.
काही वर्षापूर्वी माझा गुडघा, उजवा गुडघा सुजला होता. तर मी काही ॲलोपॅथिक उपचार केले, पण ते काही म्हणजे बरं वाटलं नाही. शेवटी यांच्याकडे आलो आणि 20 दिवस मी त्यांच्याकडे राहून माझा गुडघा त्यांनी क्लिअर केला. ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, आहार चिकित्सा, म्हणजे अशा काही माती चिकित्सा वगैरे अशा काही चिकित्सा करून तो गुडघा व्यवस्थित झाला. त्याच्यानंतर काही वर्षाने पुन्हा डावा गुडघासुद्धा सुजला. तर पुन्हा मी त्यांच्याकडे आलो, तर 13-14 दिवस त्यांच्याजवळ राहिलो आणि त्यांनी पुन्हा त्या पद्धतीने ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर वगैरे करून तो गुडघा माझा क्लिअर झाला.
पुणे येथील रामचंद्र टेके हे देखील इथं उपचार घेत आहेत. त्यांच्या प्रकृतीमध्ये पडलेला फरक याविषयी त्यांच्या पत्नीनं माहिती दिली आहे. तर डॉक्टर रमेश पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्राचे डॉक्टर पावसे यांनीही या ठिकाणच्या सुविधांविषयी माहिती दिली आहे.
माझ्या मिस्टरांचं खूप म्हणजे जेव्हा आम्ही आलो होतो त्यावेळेला ते एकतर नाराजच होते, हो नाही हो नाही करत ते आम्ही या ठिकाणी थांबलो. पण त्यांच्यामध्ये आता मला बरीच रिकव्हरी दिसते. आता त्यांना पहिल्यांदा मांडी घालायला येत, बसून मांडी घालायला येतच नव्हतं, पण ते आता बसून मांडी घालतात, स्वतःचे स्वतः उठतात, टॉयलेट बाथरूमला जातात आणि आता बऱ्यापैकी त्यांच्यामध्ये मला भरपूरच रिकव्हरी दिसून आलेली आहे. आणि हे सगळं क्रेडिट मी सरांना देते आणि मॅडमना देते.
आणि इथलीच व्यवस्था सगळी छानच आहे, काहीच प्रश्न नाही आहे.
याच्यामध्ये आपण कोणत्याही पद्धतीच्या गोळ्या, औषध, इंजेक्शन, सलाईन देत नाही. याच्यामध्ये आपण पेशंटच्या फक्त ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योगचिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा, माती चिकित्सा ह्या चिकित्सा पद्धतीनेच अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर व सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणे, टाचदुखी किंवा चेहऱ्याचा पॅरालिसिस ह्या व्याधींवरती आपण उपचार करत असतो. आपल्याकडे जे काही पेशंट ॲडमिट असतात ह्या उपचार पद्धतीने ते जाताना पूर्ण म्हणजे येताना ते पूर्णपणे आपण झोळी करून आणले असं म्हणतो, पण जाताना ते इथून हसत मुखत असे चालत जात असतात. त्याच्यामध्ये आपण त्यांना त्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे गोळ्या, औषध, इंजेक्शन किंवा शस्त्रक्रिया आपण त्यांच्यावरती काही या ठिकाणी करत नाही. हे जे बाह्य उपचार जे आहेत त्यांनीच फक्त आपण त्यांना ट्रीटमेंट देत असतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्रामध्ये आजपर्यंत असंख्य रुग्णांनी उपचार घेतलेत. जर आपल्यालाही या ठिकाणच्या सुविधांविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर 9623256722 या क्रमांकावर संपर्क साधून आपणही या ठिकाणच्या उपचार पद्धतीविषयी माहिती घेऊ शकता. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104.